Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त चटपटीत आणि कुरकुरीत असा मुरमुरा वडा. हे वडे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता. संध्याकाळी छोटी मोठी भूक असली तर झटपट हे वडे तुम्ही करू शकता किंवा अगदी लहान मुलांच्या डब्यासाठी देखील तुम्ही हे वडे करू शकता. एकदम इन्स्टंट हे वडे तयार होतात आणि ते देखील कमी साहित्यात तयार होतात. अगदी 10 ते 15 मिनिटात हे वडे बनवून तयार होतात. 1 ते 1.5 तास तरी हा मुरमुरा वडा बनवल्यानंतर असाच कुरकुरीत राहतो. मस्त खमंग अशी ही रेसिपी आहे. तर अशा चटपटीत रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी इथे आपण 2 वाटी मुरमुरा घेतला आहे. तसेच 1 इंच बारीक चिरलेल्या आल्याचे काप, 1 चमचा जिरं, 4 ते 5 कट केलेले कढीपत्त्याची पाने, 3 ते 4 कट केलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ. तसेच 3 ते 4 चमचे फ्रेश दही, 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ आणि थोडी कोथिंबीर. सर्वात आधी हा मुरमुरा आपण थोडा भिजवून घेणार आहोत. त्यासाठी त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण मुरमुरा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे. हे मुरमुरे खूप हलके असतात, त्यामुळे लवकर ते भिजले जातात. फक्त 3 ते 4 मिनिटासाठी हा मुरमुरा आपण पाण्यात ठेवणार आहोत आणि नंतर एका चाळणीवर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटासाठी हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जाईल. मुरमुरा आता छान भिजले गेला आहे. असं बोटाने त्याला दाबून बघायचं आहे. मस्त सॉफ्ट असा हा मुरमुरा भिजले गेला आहे. हा मुरमुरा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तो हाताने पूर्ण असा मॅश करून घ्यायचा आहे. खूप इझिली हा मुरमुरा मॅश होतो. हा हलका फुलका असल्यामुळे पाण्यात लवकर मऊ होतो. अशा प्रकारे पूर्णपणे हा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. आता त्यात आपण हे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तसेच जिरं, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने, आल्याचे काप, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि दही टाकून घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस यात आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. हे मिक्स करत असताना अजिबात आपल्याला यात पाणी टाकायचं नाहीये. जर हे मिश्रण जास्तच तुम्हाला कोरडं वाटत असेल तर 1 ते 2 चमचे दही तुम्ही त्यात ॲड करू शकता. आपण जे दही घेतलं होतं त्यातच मी हे पूर्णपणे मिश्रण तयार करून घेतलं आहे.
आता व्यवस्थितपणे हे मिश्रण तयार झालं आहे. तर फक्त 5 मिनिटासाठी हे आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. मस्त परफेक्ट असं हे वड्याचं मिश्रण तयार झालं आहे. 5 मिनिटानंतर लगेचच आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हातावर थोडं मिश्रण घेऊन याला आधी गोलाकार फिरवून थोडा टिक्कीचा आकार द्यायचा आहे आणि मध्ये एक होल करून त्याला आपण मेदू वड्याचा आकार देणार आहोत. मेदू वड्याच्या शेपमध्ये हे वडे आपल्याला तयार करायचे आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी इथे तयार करून घेतले आहे. एक सारख्या आकारात सर्व वडे मी इथे तयार करून घेतले आहे. आता आपण लगेचच ते फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल आधीच तापायला ठेवलं होतं आणि तेल इथे व्यवस्थितपणे तापले गेलं आहे. या गरम तेलात हे वडे आपण हळूवारपणे सोडणार आहोत. गॅसची फ्लेम इथे आपल्याला हाय ठेवूनच हे वडे फ्राय करायचे आहे. लगेचच पलटी न करता आधी थोडे हे आपल्याला सेट होऊ द्यायचे आहे आणि थोडे सेट झाले की एक एक करून हे वडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने अलटी पलटी करून याला थोडा तांबूस रंग येईपर्यंत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. घरी अचानक पाहुणे जरी आले तरी स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही ही डिश झटपट अशी तयार करू शकता. आणखी थोडा रंग येईपर्यंत ते आपण फ्राय करून घेऊयात. आता ऑलमोस्ट हे वडे इथे फ्राय झाले आहे. याला आणखी जास्त डार्क रंग येऊ द्यायचा नाहीये. या स्टेजला ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याला मस्त हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या चटणीसोबत हे वडे तुम्ही डीप करून खाऊ शकता. कुठल्याही चटणीसोबत ते अप्रतिम लागतात. तर मस्त हलकी फुलकी अशी ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.